एका सराफा दुकानाचे शटर गॅस कटरने कापून मालवाहू वाहनासह आलेल्या तीन चोरट्यांनी त्यातील आठ लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे पन्नास रुपयांचे सोने लंपास केले. ही घटना दहा जुलैच्या मध्यरात्री शहरातील सराफा लाईनमध्ये उघडकीस आली. घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाने शीघ्रगतीने तपास चक्रे फिरवून तीन चोरट्यांना यवतमाळात बेड्या ठोकल्यात. तसेच त्यांच्याकडून चोरीतील संपूर्ण सोने, मालवाहू वाहन, गॅस कटर, तीन मोबाईल असा एकूण अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नाझीम उर्फ बाबू खान असलम खान, समीर खान हसन खान दोघेही राहणार मोहसिन लेआउट, डोरली रोड, यवतमाळ आणि सोहेल शहा रफिक शहा राहणार आदर्श नगर, पांढरकवडा असे अटकेतील तीन अट्टल चोरट्यांची नावे आहेत. राळेगाव येथील सराफा लाईनमध्ये अनुपचंद जयप्रकाश वर्मा यांच्या सोन्याच्या दागिन्याचे दुकान आहे. दहा जुलैला रात्री ते आणि दुकानातील नोकर नेहमीप्रमाणे प्रतिष्ठान बंद करून गेलेत. दरम्यान मध्यरात्री संबंधित तिघे मालवाहू आणि दुचाकीने राळेगाव येथे आले. यावेळी परिसरातील सामसुमीचा फायदा घेऊन त्यांनी सराफा दुकानाचे शटर गॅस कटरने कापले. शिवाय आत प्रवेश करून दुकानातील आठ लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. ही घटना सकाळी उजेडात आल्यानंतर राळेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पाठोपाठ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथकही तेथे पोहोचले. यावेळी गोपनीय माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजवरून चोरट्यांची ओळख पटविण्यात आली. त्यानंतर दुपारी तीनही चोरट्यांना यवतमाळ येथील विविध ठिकाणाहून अटक करण्यात आली. त्यांची कसून चौकशी केली तेव्हा तिघांनीही सराफा दुकान फोडल्याची कबुली पोलिसांपुढे दिली. तसेच चोरीतील सोन्याचा ऐवज आणि घटनेत वापरलेली वाहने व गॅस कटर असे साहित्यही काढून दिले. पोलिसांनी ऐवज मुद्देमालासह तिन्ही चोरट्यांना राळेगाव पोलिसांच्या स्वाधीन केले. तेथे त्यांच्यावर भांदवी तीनशे नऊ कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच त्यांना अटकही करण्यात आली. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, राळेगाव ठाणेदार रामकृष्ण जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मुडे, फौजदार धनराज हाके, जमादार योगेश डगवार, सुधीर पिदुरकर, सुधीर पांडे, निलेश निमकर, उल्हास कुरकुटे, रजनीकांत मडावी, बबलू चव्हाण, सोहन मिर्झा, किशोर झेंडेकर, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, फौजदार दीपक राणे, गोपाल वास्टर, सूरज चिव्हाणे आदींनी सहभाग घेतला.